नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण मटक्या गळ्याला सुंदर अशी लेस डिझाईन तयार करणार आहोत. पहिल्यांदा मी मटका गळा पूर्ण शिवून घेतलेला आहे व त्यानंतर त्या गळ्याचा मध्य घेऊन मध्ये अशी एक रेष मारायची व त्या मध्ये जी रेष मारली आहे त्याच्या दोन्ही बाजूला एक एक इंचाचं माप घेऊन दोन रेषा मारून घ्यायच्या. मध्यावरती पट्टी ठेवून एक एक इंचावरती दोन रेषा मारून घ्यायच्या. खूपच छान अशी मटक्या गळ्याला मी डिझाईन तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. त्यानंतर 2.5 इंचाचा चौकोन घेऊन त्याचे आपण त्रिकोण शिवणार आहोत व ते जे मध्य घेतलेलं आहे तेथे आपण शिवून घेणार आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे मी हे त्रिकोण 4 त्रिकोण शिवून घेतलेले आहेत व ते आपण जेथे मध्य घेतलेला आहे तेथे लावणार आहोत. खूपच छान अशी लेसपासून मटक्या गळ्याची डिझाईन तयार केलेली आहे. तुम्ही घरच्या घरी असे डिझाईन तयार करून खूपच छान डिझाईन ब्लाऊज तयार करू शकता. खूपच सोपी अशी ही डिझाईन आहे, पण खूप छान अशी दिसणारी, कमी वेळेत व खूपच छान अशी डिझाईन इथे मी तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. अशा पद्धतीने बरेच गळे मी सोप्या पद्धतीने तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. सोप्या पद्धतीने आरीवर्क कसे करायचे ते सुद्धा मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता हे त्रिकोण मी जे एक एक इंचावरती रेषा मारलेल्या आहेत तिथे शिवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. खूपच पटकन आणि सहज होणारी ही डिझाईन आहे व आपल्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन खूप आवडलेली आहे. कमी वेळेत व खूप छान अशी लेसपासून आपण गळ्यांना डिझाईनिंग कशा करायच्या या व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. तसेच साडीला गोंडे कसे तयार करायचे ते सुद्धा मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.
अशा पद्धतीने हे दोन दोन त्रिकोण मी लावलेले आहेत व ही लेस आता मी गळ्याच्या कडेला शिवून घेणार आहे. अशा पद्धतीने ही लेस मी आता इथे शिवून घेत आहे. तुम्ही दुसरी कोणती लेस वापरू शकता. माझ्याकडे ही लेस आहे त्यामुळे मी ही वापरलेली आहे. जसे तुमचे ब्लाऊज असतील त्या पद्धतीने तुम्ही लेस वापरू शकता. खूपच छान अशी ही डिझाईन लेसपासून कमी वेळेत तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला याबद्दल धन्यवाद व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी ही लेस येथे शिवून घेतलेली आहे व त्याच्यावरती आपण पुन्हा डबल टीप देणार आहोत. त्यामुळे लेस अशी छान शिवली जाते व निघतसुद्धा नाही. हे पहा, ही डबल टीप मी मारलेली आहे. मटक्या गळ्याला लेसची डिझाईन अशा पद्धतीने मी शिवून घेतलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, खूपच सोपी व सहज होणारी डिझाईन. धन्यवाद.